करडाचे संगोपन आणि वाढ नियोजन ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक महिन्याखालील लहान करडांचं उवा पिसाचं नियंत्रण कसं मिळवायचं ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. कारण आपण जे मोठ्या शेळ्यांना बुटॉक्स, टॅक्टिक अशा प्रकारची जे औषध देतो, लावतो, तर त्याच्यामुळं काय होतं की लहान करडांना ती जर औषध लावली तर त्या करडांना विषबाधा होऊ शकते. तर अशा वेळेस आपण लहान करडांचं उवा पिसाचं नियंत्रण कसं मिळवायचं, तर त्यांना रामबाण म्हणून जी पावडर तुम्हाला दिसते तर ती पावडर आपण लहान करडांच्या अंगावरून चोळून घ्यायची. तर ही जी पावडर आहे ही आयुर्वेदिक पावडर आहे, ह्यानं विषबाधा वगैरे काय होत नाही. तर सगळ्या करडाच्या शरीरावरून खालून सगळीकडून जर तुम्ही चोळून घेतले तर निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला रिझल्ट मिळतोय. ही पावडर आपण किती वेळा चोळून घ्यायची? तुमच्याकडे उवा पिसवाचा जर प्रॉब्लेम जास्त प्रमाणात जर असेल तर तुम्ही प्रत्येक आठवड्यातून एकदा ही पावडर चोळून घेऊ शकता. ह्याचा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळून येतोय. ह्याच्यामुळे काय होतंय की करडाच्या शरीरावरचे जे उवा पिसा जे आहेत ना त्याचं नियंत्रण आपल्याला मिळवता येतं आणि त्याच्यामुळे काय होतं की करडाची वाढ वगैरे व्यवस्थित होते. करडांना उवा पिसवाचा जास्त अटॅक झाला तर काय होतं की ते रक्त पितात आणि करडाची म्हणावाशी वाढ होत नाही. तर त्यासाठी ही जी तुम्हाला रामबाण म्हणून जी पावडर दिसते ही आयुर्वेदिक पावडर आहे. जरी करडानं थोडी चाटली तरी काही अडचण येत नाही. तर तुम्ही हे करडांना लावू शकता आणि तुमच्याकडचे जे गाभण शेळी आहेत म्हणजे एक दहा पंधरा दिवस विण्यासाठी राहील त्या शेळीलाही तुम्ही लावू शकता.